थोडंसं माझ्याकडे पण काही निवेदन आली, शेवटी मी विचार केला की आपण शेतकऱ्यांशी बसून चर्चा करून आपण काय करता यातून हा एक मार्ग काढावा. म्हणून शॉर्ट नोटीसमध्ये आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने आपण जमलात, म्हणजे तीव्रता येते. त्याबद्दल तुम्ही आला, तुमच्या आला, निश्चित मार्ग काढण्यासाठी आपण सगळे मिळून विचार करतो. एक लोकप्रतिनिधी मी पुढाकार घेतो. एक तर मगाशी देशाची सेवा करून एवढे वर्ष सेवा करून इथं आल्यानंतर पण त्यांची फसवणूक होते. त्यासाठी मी नुसतं उद्या मला वाटतं 26 जुलै कारगिल दिवस उद्या आहे आपला, बरोबर की नाही? तर देशाची एवढी सेवा केली त्याबद्दल तुम्हाला मी शुभेच्छा देतो. काही जवान असतील यामध्ये रिटायर त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. एक तर गोष्ट की तुमच्या अडचणी वाचून दाखवतो. चेक न घेता माल दिला दिलाय, बरोबर ना? म्हणजे चेक न घेता म्हणजे विश्वास, व्यापारी यांच्याकडून चेक दिला आहे पण खात्यावर त्याचा पैसा नाही. दवापूर्वी नोटीस व्यापारी न घेणे किंवा त्याला पोच न देणे दाखल होतो व वॉरंट लिहून सुद्धा पोलीस प्रशासनाकडून व्यापाऱ्याला हजर केले जात नाही.
जरा ऐका, जरा ऐका.
व्यापारी यांच्याकडून चेकवरती तारीख चुकीची दिली जाते, ते फसवणूक केली जाते. डीवायएसपी दर्जाच्या अधिकारी नियुक्त करावा, तो भाग मी सांगतो तुम्हाला. पोलिसात तक्रार केल्यानंतर शासनाकडून दखल घेतली जात नाही. पोलिसात तक्रार केली तर पोलीस दखल घेत नाही. मग काय सांगितलं की मग ते क्रॉस कंप्लीट होते, ते असं केलं तसं केलं असं चालतं. मार्केट कमिटीच्या नियोजनप्रमाणे द्राक्ष शेती संबंधी कायदा व नियम करावा ही सगळ्यांची मागणी आहे. त्यानंतर ह्या ह्या आता सगळ्यातनं गोष्टी आपण ऐकल्या, त्यातून हे एवढं बाहेर पडलं आपल्याला की हे ह्या गोष्टी झालेल्या आहेत.
जरा ऐका, बाहेरचे लोक जरा ऐका.
एक तर मगाशी सांगितलं की याचा काहीतरी नियमावली तयार व्हावी, कॅबिनेटला किंवा सभागृहात त्याचा एक प्लॅनिंग तयार व्हावा. जसं आपण ऊस तोडला केलं, आपण बाकीच्याला केलं, आपण तसं ह्याचंही व्हावं, या दृष्टिकोनातून दुसरीही मागणी. बरोबर, ठीक आहे. पण तातडीनं आता आपण शॉर्ट, मला माहित होतं की एवढे लोक तुम्ही असे मोबाईलच्या शॉर्ट नोटीसवर तुम्ही एवढं सगळे जमा, पण एक आता जे मागल्या गोष्टी झाल्यात त्यासाठी आपण तातडीनं एक टॅक्स फोर्स आपण एक स्थापन करतो. टॅक्स फोर्स स्थापन करताना त्यात एक डीवायएसपी असतील आणि त्यांची टीम असेल आणि ते ह्या गोष्टीबद्दल सगळं अटेंड करतील, सगळं व्यवस्था करतील, तो मार्ग काढायचा प्रयत्न करेल. तर आपण टॅक्स फोर्स ताबडतोब आपण एक नियुक्त करू त्याच्यावरती, की जेणेकरून मागल्या केसेस त्या सॉल्व्ह करण्यासाठी ज्या ज्या तक्रारी त्याच्याकडे आहेत, ज्या ज्या पोलीस स्टेशनला तक्रारी आहेत त्याची ते निवारण करण्यासाठी ते प्रयत्न करेल. त्यासाठी सेपरेट आपल्या द्राक्ष बागाचा आहे तो टॅक्स फोर्स आपल्याला तयार करता येईल. त्यामुळे आणि एक गोष्ट होती की मगाशी काहीतरी नियमावली झाली पाहिजे. माझ्या डोक्यात हे आहे की इथून पुढं तर त्यासाठी आपण जो व्यापारी आमच्या जिल्ह्यामध्ये उद्योग करायला द्राक्षाचा आणि बेदाण्याचा उद्योग करायला येईल त्यानं SP ऑफिसमधून पोलीस स्टेशनचं रजिस्ट्रेशन घ्यायला पाहिजे, बरोबर आहे?
ते आहेत त्या आणि त्याच्याच बरोबर मार्केट कमिटीचं पण रजिस्ट्रेशन घेतलं पाहिजे. जरी दोन रजिस्ट्रेशन असतील तर त्याला जिल्ह्यामध्ये व्यापार करायला सवलत मिळणार, नाहीतर अशाला सवलत मिळणार नाही. शेतकऱ्यांना माझी विनंती काय आहे, शेतकऱ्यांना ही दोन लायसन्स त्याच्याकडे आहे उपलब्ध, त्याच्याच नावचे आहेत, हे बघितल्याशिवाय माल देणार नाही. हे फक्त आपण पाळलं पाहिजे. तर ह्या गोष्टी आपणही पाळायच्या. त्या दृष्टिकोनातून तातडीनं एक मिटिंग ताबडतोब आपण लावूया. त्यामध्ये SP येतील, मार्केट कमिटी फेडरेशनचे लोक येतील आणि बाकी आणखी कोण लागणारे जरुरी गव्हर्नमेंटचे लोक येतील.
द्राक्ष बागायतदार
ते बागायत आहेत, बागायतदार आहेत, बागायतदार येतील सगळे. आणि तालुका वाईज करून आता एकच मिटिंग मोठी घेऊ, त्याला अडचण नाही तशी काय. तर त्या पद्धतीनं SP आपण आदेश करू की आतापर्यंत तुम्हाला आता त्या कंप्लेंट आली त्यासाठी कंप्लेंट तुम्ही टॅक्स पोस्ट स्थापन करा आणि मागल्या केसांचा निकाल काढून द्या. ही पहिला मुद्दा आमचा असेल की आम्हाला हा न्याय मिळाला पाहिजे, जे काय असेल ते. आणि ती यंत्रणा पोलीस स्टेशनची सेपरेट यंत्रणा असेल यंत्रणा. तर त्याचबरोबर हे जर टॅक्स पोस्ट तयार झालं तर ते टॅक्स पोस्टच आपल्या द्राक्ष बागायत आणि बेदाण्याचे व्यापारी आणि आपले शेतकरी ह्याच्यावर तो कारवाई करू आणि त्या पद्धतीने ते करू आपण. आणि दोन रजिस्ट्रेशन एसपीचं ऑफिसचं रजिस्ट्रेशन तयार असलं पाहिजे, तर त्याची गुणवत्ता तो चारित्र्य पडताळणी करून तो व्यापाऱ्याला लागेल की ह्यानं त्याला रजिस्ट्रेशन देतील, त्यानं मध्ये फ्रॉड केलाय का काय केलाय सगळी चौकशी करून मग त्याला लायसन्स देतील, ते त्याला उपलब्ध करून देतील. जर तो फ्रॉड असेल काय असेल तर त्याला लायसन्स किंवा ते कार्ड दिलं जाणार नाही. आणि जर तो माणूस न लायसन्स घेता जर व्यापार करायला लागला तर त्यावर कारवाई होईल, बरोबर ना. पण आपल्या शेतकऱ्याने पण आपण सांभाळायचं आहे, ज्याची बाबा तो आमच्याकडे व्यापारी आहे, बरोबर ना, तुला आम्ही द्यायला माल तयार आहे, बरोबर ना. जो काही स्टँडर्ड रेट असेल त्या स्टँडर्ड रेटला आपण विकतो, पण तुझ्याकडे ते कार्ड आहेत का, कार्ड असेल तरच आपण ते दिलं तर आपण ह्या पुढच्या गोष्टीला आपण तुम्हाला सहकार्य मिळेल. तर ज्याला कार्ड नाही काय नाही तुम्ही माल दिला तर मग हे मध्यस्थी हे काय करू शकणार नाही. तर ह्या दृष्टिकोनातून आपण एक डिझाईन करू, प्लॅन करू, त्याचा कानून करू. इथून सगळं जर बनलं तर हे मी कॅबिनेटमध्ये घेईन आणि कॅबिनेटमध्ये सांगेन की असा असा प्रश्न तयार झालाय ह्या लोकांचं, तुमच्या सगळ्यांचं डिटेल्स आहे की 200 कोटीच्या वर हे अफरातफर झालेले व्यापाऱ्याने डुबवलेलं आहे आम्हाला. तर ह्यासाठी हे नियमन कानून करणं, त्याची बेसिकली नोट आम्ही त्यांना सबमिट करू. ह्या नोटप्रमाणे जर आपण जर आदेश दिले खाली तर ताबडतोब आपल्याला शेतकऱ्यांना इथं आधार मिळेल. आणि तोपर्यंत आपण बेसिकली SP आणि मार्केट फेडरेशन आपण सगळे शेतकरी त्यामध्ये आपल्याला काय करता येईल बेसिकली आपण सगळं तयार करून घेऊया. जर ऍक्शन प्लॅन जर ह्या लेवललाच राबत असेल तर वर जायची जरूर नाही आपल्याला. तर म्हणजे आम्ही ऍक्शन प्लॅन राबवू यावर, तर राबवा. मग मार्केट फेडरेशन मदत करेल, पोलीस स्टेशन मदत करेल आणि त्या पद्धतीनं व्यापारी ज्यावेळी जिल्ह्यात एंट्री करतो त्याला एंट्री करायची असेल तर त्याला हे दोन लायसन्सची जरुरी असली पाहिजे. त्या दोन लायसन्सवरतीच तिथं आतमध्ये काम करायचं आहे. जर असा बिगर लायसन्स आला तर त्यावर कारवाई करायची आपण भूमिका धरू. आणि त्या दृष्टिकोनातून आपण नेक्स्ट मिटिंग जी टाकू आपण त्यावेळेला SP असतील बरोबर, आपल्या मार्केट कमिटीचे फेडरेशनचे अध्यक्ष, त्यांचे सगळे सचिव बिचिव असतील आपल्या बरोबर, त्यांना बसून एसपीची टीम बरोबर, पोलिसची टीम बरोबर घेऊन आपण ही मिटिंग करून एक नियमावली तयार करू आणि त्यामध्ये नियमावलीमध्ये त्यामध्ये मान्यता दिली जाईल.